तर फॅमिली ना सोनाली कॉलेजला चालले होते, मी तिला गावामध्ये सोडायला आलतो बस स्टँडवर, कारण की पाऊस आला होता म्हणून फोर व्हीलर घेऊन आलतो. परंतु आहे ना सोनालीचं कॉलेज जायचं कॅन्सल झालेलं आहे. पुन्हा आम्ही आता घरी चाललेलो आहे आणि तिला कसला पण येतोय ना, इतक्या लवकर उठून आवरलंय मी आणि तर मग चहा पाणी पिणी सगळं आवरलंय आणि परत मला जायची वेळ आली.
चहा पाणी पिऊन बसले.
याचं जास्त दुःख होत आहे तिला. काय झालं रुद्र, पडलाय तू? हात भरलाय? मग कुठं कुठं पळाला, कुठं जात होता तू?
गाडी स्लिप झाली. गाडी स्लिप झाली त्याची.
इकडे हात धु. धर.
चड्डी भरली मागून.
नाही भरली, नाही भरली, नाही भरली.
<laughs> नाही भरले बाबू.
इथे ते बदलायला लागली.
जाऊ ना तर पाण्याचा सगळा चिखलात उड्या मारतो.
सकाळपासून तुळशी चड्डी वाहणार नाही आज पावसाचं.
मार आता रुद्र परत उड्या मार ना.
नाही, नाही भरली चड्डी. कोण म्हणलं भरली?
नाही भरले बाबू.
नाही भरली, नाही भरली बाबू, लय छान आहे.
आली कोण हात लाव.
लोटा खेळ.
चल बरं, आता आपल्याला हे करायचंय.
आली कोण हात लाव.
विजय नग ना, गं बस. नाही भरली. कुठे आहे?
नाही.
नाही नाही बोलू, ते वल्ले. ती चहा प्यायला ते सांडलाय वाटते.
नाही थोडी मग आता तू रुद्र खाली पडलास ना, थोडी भरतच असते. काय करतोय? जास्त जास्त ओली होते रुद्र, जास्त ओली होईल रुद्र.
जास्त वल्ले ते.
बास चल खेळ आता परत, वाळून जाईन ती. हा
खेळा.
चड्डीत हागला काय नो.
वाळून जाईन रुद्र, परत वाळून जाईन.
विजय शी म्हणाव.
ए काढ नको, काढ नको, काढ नाही, काढ नाही,
नाही पण चांगली आहे. विजय, मी तुम्हाला हे करीन बाबा आणि आता.
काढ नाही, राहू दे, चल खेळ. वाळून जाईन, वाळून जाईन रुद्र, वाळून जाईन, वाळून जाईन.
माया पोराचा आणलं तर माया पोराची ताण.
शिशी ए लोक बघत आहेत, लोक बघत आहेत,
आता चिखल खेळायचं लय मोबाईल.
हाताला हाताला हाताला.
लोक बघत आहेत, लोक बघत आहेत. अर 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 अर.
मोबाईल नाही, मी झालं तिकडे.
आता आता अर आता हे लोक बघत आहेत, थांब.
चड्डा नाही
तर पाहू शकतायत आमचं रुद्र भोंगळ झालेला आहे. फेकून देऊ नको, फेकून देऊ नको, फेकून देऊ नको, फेकून. रात्री व्हिडिओ एडिट करताना प्लीज शांत बस ना, प्लीज प्लीज थोडे वेळ प्लीज, आम्हाला तेवढा आवाज देऊस तर व्हिडिओला.
शांत बसणार आहे.
Please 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 they Rudra, please please please
आणि गावात बस स्टॉपकडे जायचंच तेवढ्यातच पावसाने सुरुवात केली. आणि गावात बस स्टॉपकडे जायचंच आणि तेवढ्यातच पावसाने सुरुवात केली.
please Rudra प्लीज म्हण तू का 1 2 3 बनायची तुला?
1 2 3 4 माझा टाइम आहे का आता?
चल आपण बाहेर तुला शिकवतो, चल मग प्लीज.
आणि गावात बस स्टॉपकडे जायचंच आणि तेवढ्यातच पावसाने सुरुवात केली.
खूप उशीर झाला रुद्र. कर प्ले परत.
आणि गावात बस स्टॉपकडे जायचंच आणि तेवढ्यातच पावसाने सुरुवात केली.
ओके ना, मागण्या लावले
झाली कॉलेजला जा, उठा उठा दिवाळी झाली, कॉलेजला जाण्याची वेळ झाली, असं म्हणून आहे ना त्यांनी मला उठवलं. मग आहे ना मी कॉलेजला जाण्यासाठी सगळं आवरलं आणि गावात बस स्टॉपकडे जायचंच आणि तेवढ्यातच पावसाने सुरुवात केली.
थोडं ओके आलंय.
ओके आलं का डबल करू?
नाही, ओके आलं, मी हे करतो एडिट करून. तर पाहू शकतायत मित्रांनो, आहे ना व्हिडिओ बनवायचं म्हणजे काही एवढं सोपं नाही आहे. रात्रीचं जागून आम्ही व्हिडिओला आवाज वगैरे देतो, एडिटिंग वगैरे करतो आणि एवढं देऊन हा रुद्र आहे ना कसला शांत बसत नाही आहे.
पावसाने सुरुवात केली, पुढे काय?
मग त्यांनी आहे ना मला फोर व्हीलरमध्ये आहे ना गावात सोडलं. मग त्यांनी आहे ना मला बस स्टॉपवर जाण्यासाठी आहे ना फोर व्हीलरमध्ये आहे ना बसवलं.
मग त्यांनी ना मला गावात जाण्यासाठी ना फोर व्हीलरमध्ये सोडलं. मग त्यांनी ना मला गावात जाण्यासाठी ना फोर व्हीलरमध्ये सोडलं.
डिलीट मार. तर मित्रांनो, आता आम्ही राहिलेले व्हिडिओ एडिट करतो, तोपर्यंत आहे ना आपल्या ब्लॉगला आहे ना लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या बरं का. रुद्र बाय.
त्यांनी ना मला गावात जाण्यासाठी ना फोर व्हीलरमध्ये सोडलं.